जय श्री संत जगदगुरु महाराज बावलीच्या वेशात आले म्हटलं पंढरपुराकडे सगळ्या प्रस्थान आहेत परंतु तरी देखील काही ठिकाणी या आहे ते माऊस फेकण्याचे प्रकार जे आहेत मध्यंतरीच्या काळात पुण्यामध्ये होते पुण्याच्या वारकरी संप्रदाय आणि वारकरी संप्रदायातील सर्व वारकरी भक्त यांची गेल्या काही शतकांपासूनची परंपरा आहे आणि वारकरी सर्व जगाच्या कल्याणासाठी त्यांच्या चांगल्यासाठी प्रार्थना करत असतो आणि पंढरपूरचा पांडुरंग हा देशातल्या रंजल्या गांजलेल्यांचा गरिबांचा बारा बलुतेदाराचा अप्रापगड जातीतल्या लोकांचा शेतकऱ्यांचा कष्टकऱ्यांचा देव आहे आणि त्यामुळं काही लोकांना अशा या वारीला गालबोट लावण्याचं षडयंत्र केलं जात आणि अशा षडयंत्राला कोणताही वारकरी बळी पडणार नाही ज्या पद्धतीनं वार, वारी ही पहिल्यापासून चालत चालत आलेली आहे अशी सूर्य चंद्र असेपर्यंत ही वारी राहणार किती आघात करण्याचा प्रयत्न केला कुणीही किती चुकीच्या पद्धतीनं वागण्याचा प्रयत्न केला तरी वारकरी आपल्या पद्धतीन ही वारी पुढे घेऊन जातील संत महात्म्यांचे विचार पुढे घेऊन जातील

वीज बिल माफीची योजना या महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांना शेतीचं वीज बिल माफ साडेसात एच पर्यंत सरकारच्या माध्यमातून केलेलं आहे माननीय नरेंद्र मोदी साहेब आणि राज्य सरकार, मा सरकार यांच्या माध्यमातून किसान सन्मान निधी ही वर्षातून तीन वेळा दिली जात आहे एक रुपयामध्ये शेतकऱ्यांना विमा देणं हा क्रांतिकारी निर्णय शेतकऱ्यांच्या साठी सरकारच्या माध्यमातून घेतलेला आहे माझ्या शेतकऱ्याच्या मा घरातल्या लाडक्या बहिणींना भाऊबीज सरकारच्या माध्यमातून दिली जाते पन्नास टक्के ची सवलत आम्ही सगळे शेतकरी कष्टकरी या मधून प्रवास करत असतो ती सवलत मोठ्या प्रमाणात दिलेली आहे पंच्याहत्तर वर्षाच्या वरची आमची वरिष्ठ लोक त्यांना मोफत एस टी दिलेली आहे शेतकऱ्यांचं म्हणणं योग्य आहे की आम्हाला कर्जमाफी दिली पाहिजे सरकार यापासून पळ काढत नाही सरकार नक्की चांगला मार्ग नक्की काढेल आणि शेतकऱ्याच्या बाजूने सरकार ठामपणे उभं राहील शेतकऱ्याच्या शेतमालाला चांगल्या पद्धतीचा भाव देण्याचं क्रांतिकारी निर्णय हे केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून घेतला जातोय त्यामुळे शेतकऱ्यांनी कठोर शेतकऱ्याचा प्रयत्न बगलराव मुंडे करते माजी मंत्री आहेत माझी मजे आहेत त्यांनी शेतकऱ्यांच्या पायत ना त्या सरकारने दिलेले आहेत बघा त्यांनी काय स्टेटमेंट केलंय मी बघितलं नाही परंतु शेतकऱ्यांच्या बाबत अत्यंत संवेदनशीलपणे सरकार आमचा निर्णय घेत आहे शेतकऱ्यांच्या बाजूने उभा आहे शेतकऱ्यांच्या मुलांना वस्तीगृहामध्ये ऍडमिशन देण्याचा क्रांतिकारी निर्णय सरकारनं ओबीसीच्या मुलांना बीजेनटीच्या मुलांना पार्टी मधून मागासवर्गीयांच्या मुलांना सारथी मधून विद्यार्थी जे मराठा समाज आहेत त्यांच्यासाठी शेतकऱ्यांचे कोर आहेत त्यांच्यासाठी खूप चांगले निर्णय घेतलेले आहेत आणि सरकार

महामार्ग असताना शक्तीपीठ महामार्गाची आवश्यकता का महाराष्ट्रामध्ये त्रिकोण तयार करायला लागलेले आहेत ला मुंबई टू नागपूर समृद्धी महामार्ग गोवा टू मुंबई दुसरा महामार्ग आणि वर्धा टू परत गोवा तिसरा महामार्ग म्हणजे विकासाचा त्रिकोण करायचा सरकारचा विचार आहे परंतु कुठल्याही शेतकऱ्यावरती जोर जबरदस्ती नाही शेतकऱ्यांची संमती सर्वांना घेऊन त्यांच्याशी बोलणं करूनच सरकार निर्णय घेणार आहे कुणावरती जबरदस्ती नाही कोल्हापूर जिल्ह्यातून ज्या विरोध होत होता मी स्वतः त्या सगळ्या शेतकऱ्यांना भेटलोय मान्य मुख्यमंत्री महोदयांची कोल्हापूरच्या विमानतळावरती तीनशे साडेतीनशे शेतकऱ्यांच्या बरोबर बैठक झाली आणि त्या शेतकऱ्यांनी सांगितलं की आमच्या रानातून हा महामार्ग जातोय आम्ही बाधित शेतकरी आहोत जे विरोध करतायत ते, ते राजकीय बाधित शेतकरी आहेत त्यामुळं त्या सर्व शेतकऱ्यांच्या बरोबर चर्चा करूनच आम्ही पुढे जाऊ असं मान्य मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलंय त्यामुळं कुठेही जोर जबरदस्ती करून सरकार अशी काही भूमिका घेणार नाही 谢谢。